The Daily Update News.
बोरी अरब केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवाचा थाटात समारोप आणि बक्षीस वितरण. पंचायत समितीच्या खेळ व कला संवर्धन मंडळाच्या वतीने टागोर विद्या मंदिर, बोरी अरब येथे आयोजित 2 दिवसीय केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवाचा दिनांक 9 डिसेंबर रोजी थाटात समारोप झाला. या महोत्सवात 6 ते 11 आणि 11 ते 14 या वयोगटांसाठी कबड्डी, खो खो, धावणे, 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर रिले, लांब उडी, कॅरम, गोळाफेक, थाळीफेक आणि बॅडमिंटन अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. केंद्र समन्वयक विठ्ठलदास आरू यांनी प्रास्ताविकेतून खेळाचा उद्देश आणि शिस्तीवर भर दिला. क्रीडा सचिव निलेश नागदिवे आणि संयोजक गुड्डू मीर यांच्या प्रयत्नातून सामने यशस्वी पार पडले. स्पर्धेतील विजेते संघ: कबड्डी वय गट अ, यामध्ये प्रथम क्रमांक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक बेसिक मराठी शाळा बोरिअरब, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा दुधगाव. लंगडी वय गट अ, प्रथम क्रमांक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा दुधगाव. लंगडी वय गट ब, प्रथम क्रमांक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा दुधगाव. केंद्रस्तरावर प्रथमच विजेत्या व उपविजेत्या संघांना शील्ड आणि वैयक्तिक विजेत्यांना पदके प्रदान करण्यात आली. यावेळी माननीय प्राचार्य गजानन उईके, अजिंक्य माहुरे, अजमत खान, केंद्रप्रमुख विद्या राऊत आणि दुसऱ्या दिवशी श्री मारोतराव पाटील बोरकर अध्यक्ष यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी या महोत्सवाचा आनंद लुटला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.